का बसून आला रे? झाबरू झाबरू काढ लवकर लवकर काढ लवकर काढ. फार सांगायचं मी पण मला झपता येत नाही मा. हं हे राहीन बाजूले मग मलाच मारा लागेल याच्यात मग.
मला वाचू नको, वाचू नको झाबरू, मी मरतो मरतो, मला मरत आहे झाबरू, वाचू नको मला, वाचू नको.
अरे मरत हबाशी नको लावली हा नाटकं लावले करणं फालतू. जीव देतो जीव देतो, जीव काय एवढा सस्ता आहे का जीव द्यायले?
काही ऐकू नको, काही बोलू दे दिले. काढ लवकर आण वळत, काठार आण वळत, चाल काढ लवकर दिले.
आजकालचे पोरी नाही काय झामल्यातल्या काय जीवाचं काही मोलच नाही ना. हं जसं काही यायला वाटतं फुकाचाच जीव आहे आपला. हं काही डबल जन्म भेटत नाही ना, पण त्याची किंमतच नाही ना काही. चाल लवकर चाल.
मला मरू दे, तुम्ही येत नाही, मी येत नाही म्हटलं तरी मला मरू दे, मरू दे, मला मरायचं आहे ना, मला मरायचं आहे.
अरे तिच्या म्हटलं कुठे ऐकून राहिला तू? बुची धर बुची धर बुची धरून आण वळत. हा आण आण काठावर वळत आण, चाल लवकर काढ काढ लवकर दिले काढ. झिंबर तिच्या म्हटलं नाही ऐकून राहिलो वळ्या, पण आता कुठे धरा मला काही म्हणजे विचारच पडला बा. हा कंबर मध्ये धरलं तर मला दाबीन ते अंदर. हा केस धरतो आज आहे बुतळी धरतो हिची आणि तो वळत आता. हा आता काही पर्याय नाही आपल्याला. अरे कधी आणतं काठावर? बुचका बसून राहिलं ना, नाका डोळ्यात पाणी जाईन ना बाबा, काढता काढता जाईन ना मग. हा काढ लवकर वळ आण. कुदनं बे झुमऱ्या कुदनले का एकटे जमून नाही राहिलं ना ते. तू काय का नुकतं नुसतं काय तोंडच पाहते का रे? अरे काय झपता आलं असतं तर काय असं असतं, अगदरच कुदलो तुम्ही, मला झपता येत नाही ना. हा मी जाईन वाचवायले मा मले मा राम नाम सत्य होईल. राम भाऊ तुम्हीच कुदा, हे यायचे जाण काही मिळत नाही. हा हे काही कामाचे नाही, हे लटरफूस पोरे आहेत. हं? मंगापासून तो काढूनच राहिला. हा येऊन राहिली का एक पोरगी आहे. आपण किती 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 लोक काढले पा- पाण्यातून पुरातून? त्याला काही नाही ना रे, दम लागते ना रे मले, दम लागते ना आता. हा पुरत नाही ना दम, हा, थकवा येते ना मले, हातपाय चालत नाहीत माय म्हणून. नाही तर मी तर हा कुदलोच असतो. आपण तर पट्टीचे पहिणाऱ्या, पण आता काय आता शरीर साथ नाही देऊन राहिलं ना आपलं. नाही तर हे आजकालचे पोरं काय झपतीन रे माबुळे. हा हे काळ्याचा राहायला ठेवलं असतं का म्या? अरे खांद्यावर उचलून आणली ती म्या बाई. पण आता कसं आपल्या यंदा होत नाही हो, हातपाय थरथर कापतात पाण्यात गेलं की.
त्याला शांताराम सांग ना कीर्तन आवाज दे त्या पोऱ्याले, आवाज दे रोज त्याले, झाबरेला आवाज दे.
चालू माय चालणं अरे ओळखच नाही तर बाईले आता हे काही गोड घेत नाही बा. हा, हळूहळूच पाहून राहिली नटसा तशी येत नाही. चालेल आता काटावर सांगतो आता, वळतच नेतो ना एका हातानं. हा बापा शांताराम भाऊ हे काहीच नाही ना बा, हालचाल काहीच नाही ना या पोरीची. हो बा कसं करता बापा, मेली गेली का बापा? हे काही बोलता गड्या, मेलीन गेली. अरे त्या पोरीच्या नाका डोळ्यात पाणी गेलं बाबा, म्हणून ते कसं हा हालचाल नाही करून राहिली. छाती दाब त्या पोरीची, छाती दाब दाब छाती.
ए त्या पोरीच्या तोंडाला तोंड लाव आणि तोंडान पाणी वळ त्या पोरीच्या पोटातलं. वळ लवकर वळ, ते छातीत आपण काही निघत नाही पाणी, वळ लवकर.
हा, नाही हो बाबा, मी नाही करत ते धंदे. हा मी नाही वळत ते पाणी फाणी. हा काय सांगता का राजा? काय हेमाडा झाला का? तसंच करा लागते हे. हा नाही तर काय तर का मरू देता त्या पोरीले. काय ते पाणी काढ. हा आमचा दम पुरत नाही म्हणून नाही आम्ही ना काढलं असतं. वळ जोऱ्या जोऱ्या. हा वळा लागते ते पोटातलं पाणी बाई. काय राजा शांताराम, काय नक्कीच तर काढलं बापा नवीन अशी. काय बापा शोभते का राजा? हा ती जवान पोरगी आणि मी असं करू का राजा? मी नाही करत हो बा ते. हा एखादी बुडी फुडी असती तर केलं असतं मी, मी नाही करत. हा मला शरम वाटते. अरे बा आम्ही अटी उभी आहे ना, तू काल घेऊन राहिला बाबा रे. हा तसंच करा लागते ना ते. काही नाही होत, चाल वळ वळ लवकर. काही वेळा बा तुम्ही माणसा बड परिस्थिती पाहत नाही बा. हा काय आहे, काय नाही तर. हा? झाबरू झाबरू विचार नको करू रे बा. चाल बा लवकर पटकनी. काय तर बा. हा जीवन मरणा प्रश्न अरे गडा काढ लवकर पाणी काढ बा त्या पोरीच्या पोटातलं. बा आता तुम्ही म्हणून राहिले तर करतो बा आता. काय तर इलाज नाही आता झाले. आता तुम्ही एवढा फोर्स करून राहिले बा मले तर फायदा हवा मांग घरा गोठे नाही आले पाहिजे. हा हा मी कसं या गोष्टीला लय लिप्त असतो. अबे काढ ना बे, काय नाटकं करून राहिला तू? हा, परिस्थिती परिस्थिती भांडता ठेवत जा. काय आहे ते? हा काय अरे जमलं गड्या झाबरू जमलेली. मार एकदम मार अजून आता एकदा वळ वळ लवकर वळ. बंद पाणी काढ आहे पोटात. हा जमते जमते. वा, हा आता तेच राहिलं रे भाऊ. हा आता हेच धंदे काय राहिले माय. हा बापा काढतो रे बापा काढतो. लो शांताराम जमलो हो जमलो बापा जमलं.
मला गाडी वाचवलं जाबरू तू मला मरू देत आहे तू, मला मरू देत आहे, मला मरायचं आहे, मी मरतो, मला जीवन जगाने वाटून राहिलं, मी मरतो मरतो मी मरतो.
काय शांताराम भाऊ खाल्ला का पोरीले, खाल्ला का बाई?
हो सरपंच आताच काढलं बापा. झाबरून पाणी काढलं बा तिच्या पोटातलं. हा आला तिला आताच आला होस.
मले मरू द्या तुम्ही, मले मरू द्या. मले मा नवऱ्यानं काढून दिलं घराच्या बाहेर, मले मा माय बापानं घराच्या बाहेर काढून दिलं, मला जीवन जगाने वाटून राहिलं. आता मी कोणासाठी जगू, कोणासाठी जगू मी? मले मरू द्या तुम्ही.
बाई मरण एवढं स्वस्त आहे काय? हा मरू द्या मरू द्या लावलं तर. अरे हे जीवनात किती संकट येतात बापा. हा किती संकट येईल तोंड द्या लागते. तू मरतो मरतोच करून राहील. शिकेलास ना तू, शिकेलास ना.
केल सवरेल पोरगी बानी काही हेमाळ्यासारख्या गोष्टी करून राहिली. हा काल चालू नोकरी लागशील ना बापा तू, आणि अशा हेमाळ्यापणा जीव देतो जीव देतो, हे काय धंदा लावला तू ना करणं.
मी कोणासाठी जगू? मी सांगा ना तुम्ही कोणासाठी जगू? मला कोण आहे आता? मला कोण आहे सांगा ना? मायबाप नाही, नवरा नाही, हा? मी कोणाच्या भरोश्यावर जगू आता जीवन? सांगा ना तुम्ही कोणाच्या भरोश्यावर जगू? मला घर नाही राहिले, मी कुठे राहू हा? कोणाच्या भरोश्यावर राहू सांगा ना? एकटी दुकटी पोरगी मी कुकडे राहू हा? कोणासोबत राहू मी सांगा ना आता?
ओ पोरी, घरादाराचं तू काय टेन्शन घेतो? मी नाही का शांताराम आहे ना, तू टेन्शन नको घेऊ. मा घरी जा, मा घरी जा. बाई शांताराम भाऊ तुला वागवता, शांताराम भाऊच्या घरी जा. चाल चाल. हा, शांताराम भाऊच्या घरी नशीन जात तर मा घरी चाल बापा, मी वागवतो तुले.
मी कोणाच्यावर काले वजू बाबा सांगा ना? मी तुमच्या घरी काले येऊ? हा, माय माय बाप सोडले, मा नवरा सोडला, हा, आणि मी तुमच्या घरी काले येऊ सांगा ना? मी मला मरायचंच आहे, माझी इच्छाच नाही आता जीवन जगायची.
हो बाई, पोरगी काही वजन असते ना. हा तू आता आमच्या पोरीसारखी जास. हा हा चाल तू आमच्या घरी चाल बापा. हा तुले मायबापान दिलं काढून, नवऱ्यान दिलं काढून, तू विचार करू नको आता. आम्ही तुझे मायबापा असं समज तू आता. हा आम्ही तुले वागवायला तयार आहोत.
मी बाबा या लोफरले तुमच्या घरी जाता काय? मी ना पाहून जाऊन लग्न केलं ना बाबा, पाहून जाऊन लग्न केलं ना, हा? आणि तुम्ही तुम्ही माझ्यासारखे लोफरले वागवता का तुमच्या घरी सांगा ना?
हो बाई, माणसाच्या चुका होत असतात ना, तुझ्याच्यान झाली चूक आता काय? हा आता काय ते डबल तेच तेच पिचत बसशील काय? हा हा चाल घरी चाल, मा घरी राह तू, टेन्शन नको घेऊ तू, चाल चाल ना बापा, चाल ना बापा. बाई आमच्या सारख्या चानच भेटत नाही बाबा, कोणी वागवत नाही, नाही तर आम्ही तर बापा जायला तयार आहोत. हा चाल ना बापा, तू शांताराम भाऊ वागवून राहिले, चाल ना, जाय ना बापा त्याच्या घरी. काय एवढे जण म्हणून राहिले बाई तुले, तू मान नाही ठेवत काय? हं शब्दाला मान नाही देत काय द्यायच्या? हा काय बा आता तुले कसं पोरीसारखं म्हणून राहिले ते. चाल बापा चाल.
अरे घाबरू, माझी इच्छाच नाही ना रे कुठे जायची, माझी इच्छाच नाही ना. पण आता कसं एवढ्याच्या शब्दाला मान देऊन बापा मी जातो, जातो त्याच्या घरी जातो बापा.
हो बाई चाल चाल, मा घरी चाल बापा, चाल उठ लवकर उठ, चाल चाल हो बाई चाल, शांताराम भाऊच्या घरी जाऊ चाल.
चला बापा चला आता, हात टेकले बापा शेवटी आता बाई, चला.
जमलं रे बा, जमलं का आला बा इकून तिकून मेळ. काय तोंडे असं करत नको जात जो बरं बाबू, असा बिबा नको घरात जो कोणाले बी. हा ती आगाऊपणामुळे बाई पोरीचा संसार मोडला तिचा लेका, ती आगाऊपणामुळे जीव बी जात होता. त्या काल उकरून काढून आला तो विषय, मग करू ना काय तर त्या विषयावर बोलून आपण. हा आता आता नको बोलू ना.
चला घ्या त्या पोरीला, चला चला हो बाई चला. कुकड्याचे सदाभाऊची पोरगी हा धरणार गेली ती म्हणतात ते आम्हाला माहित पडलं बा.
आणि पाटील आता झालं बा, काढलं त्या पोरीले. हा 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 व्यवस्थित आहे पोरगी, शांताराम भाऊन घेऊन गेले आणि घरी दिले. एवढी पोरगी हुशार आहे बा शाळेत, पण आता जीव द्यायचा प्रयत्न करून राहिली. सांगा आता, हा माणसावर संकट आलं की काही करू शकते की नाही माणूस? हा काही करू शकते की नाही? हा बऱ्यान बरं झालं त्या पोरीने उडी टाकल ती, हा झाबूर होता म्हणून वाचली ती पोरगी. हा हा झपला बापा पकडलं तिले आणि आणलं काटा, पाणी यानंच काढलं पोटातलं तिच्या. हा, काय सांगतो नाही तर माझ्यासारख्या नाही बापा हा काढल्या नसती गेली. हा मला ना झपता येणार काही.
आज ते पोरगी मेलती घाबरून असता की नाही वाचलीच नसती पोरगी, मेलीच असती. आणि शांताराम भाऊ कडलो दम मारला असता भाऊ. शांताराम भाऊ दम येते आता. हा वय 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 साथ नाही देत ना शांताराम भाऊजी, नाही शांताराम भाऊन पकडली ती पोरगी. पण बरं आहे बापा, झाबरू होता तर जमलं ते. तसं नाही झुंबर, आपल्याला पळता येते म्हणून आपण जीव वाचवला, नाही आपल्याला जर झपता आलं नसतं तर आपण कुठे जीव वाचवला असता. आपला जीव आपला जीव आपल्याला भारी असता मग. हा जे गोष्टी होतात त्या गोष्टी करावंच लागतात आपल्या ज्यानं.
हो पहिले आहे की नाही आता भाण्याला हाणा लागते गडे आपल्याला. हो जास्त वय वय करून राहिला त्याला उलट्या टाकून मारा लागते आता आपल्याला.
भाण्याचा पिशार काढाच लागते आता. लय वय वय करून आला, फडफड करून आला ना गावात. आपण काले मारा माऱ्या करता गडे हो, त्याचं त्याला समजत नाही तर आपण काले त्याला मारता घेणार त्यानं त्यानं का आपल्याशी घेटे घेतली काय? आता या कसं पोरीचं मॅटर मुळलं आता. हा निपटलं अटीचा. शांताराम भाऊंचं पोरगी दत्तक घेतली, शांताराम भाऊच्याच घरी जाईन ती पोरगी आता. तिले काही टेन्शन नाही बेचारीले. हा आता काही भाण्या भाण्या नाही लागू नका, वाया जाईन तर जाऊ द्या त्याला आता. तसंही ते पोरगी आता भाण्या घरी जात नाही म्हणते. हा मला चालत नाही म्हणते तो पोरगा, मला पाहिजे बी नाही.
तिनं जायलाच नाही पाहिजे त्या मूर्खा घरी जाऊन काय फायदा आहे रे बा? हं का मरायला जातं तिच्या घरी? काय लाजाय त्या सायाले? हं तरी पाणी नसलं तरी मारा भडवी जायला त्याले तर. एवढा बिंडोक पोऱ्या. हं पोरगी लेका घरदार सोडून आली आणि ते वागवता नेऊन राहिले सुधी. इकडे दारू पेते तमाशा मांडते त्या शिवल्या नाही लागते तो हरामखोर.
आता केला त्या पोरीने निश्चय पुरा, आता झालं निपटलंच ते. हा शांताराम भाऊ घेऊन गेले त्या घरी त्या पोरीले.
शांताराम भाऊनच काय एवढ्या एकट्यानं ठेका घेतला त्या पोरीचा. आपण बी मदत करू काय नाही काही. हं आता एकट्या माणसाचा जीव घेता काय? हं मी हाव रे बा मग सांगून देतो शांताराम भाऊले, काही लागलं तर कसं त्या पोरीसाठी आपण अर्ध्या राती हजर आहोत.
ची गरज नाही पाटील, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. हाय शांताराम भाऊ, शांताराम भाऊ करतात काय जे काय करायचं आहे ते. लोक मला हे समजत नाही बा, माणसाच्या पोटचा गोळ्या असते, कोणतंही लेकरू असलं तर मायबापाला प्यारं असते बा. हं या सदा भाऊ त्याची बायकोले का जरासा विचार करून नाही राहिले बा त्या पोरीचा. घरी गेली पोरी तर काढून दिली ते ना. सांगा आता किती मायबाप बेरू आहे ते. नाही नाही त्याचंही काही चुकेल नाही आहे. या पोरीनं पहिले गलतपणा करेला आहे. हं Lafad करून त्या पोऱ्या भाण्याबरोबर पोहून गेली आणि मायबापाले कसं साऱ्या गावानं टोकलं, ते बिचारेला तोंड दाखवायला जागा नव्हती राहिली. आता हे पोरगी मार खाल्ला त्या घरी तर मायबापाजवळ गेली, मग मायबाप कसे काय उभे करते सांग ना. टस टस बोलायलात ना लोक त्याले. चला बरं गलतपणा असो काही असो, चला चला लवकर उठो. हा चला ना.
हो चाल भाऊ चाल. अरे हो सदा तुला काही लाजगीर वाटते की नाही जरा शिक काही? हा लक्ष्मी लेका तुझी पोरगी घरात आली आणि तुला काढून दिले का घरा बाहेर? हा ते पोरगी जीव द्यायला गेली ती ना. हा लाज वाटली पाहिजे का तुले? पोटचा वय आणल्या का तुया? हा तुले का काही जराशी वाटत नाही का बाप ना तू त्या पोरीचा?
मेली का मग ते मुंशीराम मेली काय? हं पुरायला यायला लागते का मग? सामान आणलं की नाही? पोहे घे, काही फुलं गेलं, हार घे. हा कसं जंगी स्वागताचं जाता जाता करून टाकू. पैसे नसतील तर मी देतो बरं. हा त्याचे पैसे मी देतो लागलंच तर. हा मेली चिंता. हा सरण गिरण तर असलं असलं ना. हा किल्ली गिल्ली बांधली ना.
तू लेका स्वतःच्या पोरीची मरई वाट पाहून राहिला का? तू का माणूस आज का लेका जनवार असले का तू जनवार? तू जराशी लाज नाही वाटून राहिले का सध्या?
सदा लेका हे शोभते का तुला? हा हा? पोटचा गोळ्या आणल्या का तुझी पोरगी आहे ना, पोरीची मर्यादी वाट पाहून राहिल्या का? तिच्या झाली चूक. हा चूक होत नसते का? कोणाच्या होत नसते का? हा तुझ्यानं कोणती चूक होत नाही का रे हो सदा? तुझ्यानं नाही होत का? ते माझ्यानं चूक हो की ना हो, पण तुम्ही काही दोघे जण मला शांतपणा शिकू नका. तुमचं काम तुम्ही करा, माझं काम मला करू द्या. हा मला नाही पाहिजे ते पोरगी मा घरात. हा तिनं वाहन आठ नट्ट केलं ना, तिला कशाला ठेवू मा घरात मी? काल घेऊ. हा हा? ते जाते याच्या त्याच्या मागं तोड घालेले, मी काल ठेवू दिले घरात मग. हा
गळ्या सदा हे बरोबर नाही बरं. हा पोरीनं चूक झाली का तू असं बोलून राहिला लेका? मग कोणाच्या नाही चूक होत गड्या या जमान्यात. हा सारे जण होते गड्या, माफ करा लागते बाबा. एक डोळ्या लावा लागते, एक डोळ्या उघडा करा लागते. पोटचा गोया आहे तो.
तुमच्या पोरीनं असं केलं असतं, असे लफडे केले असते, तुम्ही ना काय केलं असतं? तुम्ही ना काय केलं असतं ते सांगा मला पहिले. मला लोका शांतपणा शिकू तुम्ही, तुम्ही ना काय केलं असतं ते सांगा. तुम्ही तरी तुमच्या पोरीला घरात घेतलं असतं का? तुम्ही घेतलं असतं का तुमच्या पोरीला घरात? अशी परिस्थिती आली असती तर आम्ही घेतलंच असतं बा, पण तसं तर काही नसतं घेतलं घरात. पण असा तिच्या नवऱ्याने तिला काढून दिलं, सोडून दिलं का? हा साऱ्या गावात वन वन फिरून राहिली, तिचा नवरा तिला मारून राहिला. हा त्याच्याबरोबर गेली ती तो. हा, हा, सांगा आता अशा परिस्थितीत आपण ती- तिला साथ नाही देशील मग कोण देईल? आपल्या आपल्या पोटचा वया निघतो तो. पहिले चांगला नाही झामलता आला, असा काल थांबल झांबलला लफंग्या हं, की ते आपल्या कंबळ्यात लाता मारीन असा. हा मी जरी म्हणू तिले की बरं हे लोफर कामात बरं या पोराबरोबर लग्न करू नको करू नको, पोरगी ऐके ना दोन दोन धरा, नाही नाही मा प्रेम आहे, मा Love आहे, हा मी मला काय कमी समजून राहिले का? मी त्याच्याबरोबर जाईल बापा माय मा मागतडी झक आता. हा काल आली मा घरी, मला नाही पाहिजे अजिबात पोरगी माई.
तीन गड्या सदा झाली पोरीच्या चूक गड्या. आता काय झालं का, एक डोळ्या लाव एक डोळ्या उघडा ठेव गड्या. हं, कसं आता हं, तू समजदार माणूस आज गड्या.
मी मरीन तर ते माधारी पाय टाकीन, तद लोक तिले चॅनल्स नाही आपल्या घरी याचा भाऊ. हा अजिबात आपल्याला अशी लोफर पोरगी चालत नाही. हा काल गेली ते पाहून काल गेली ते. हा ती तिचं काय लग्न देत नव्हतं आम्ही करून दुसऱ्या पोराबरोबर. हा एवढी उतू आली मला सांगितलं, मला सांगायला लागत होतं की मला लग्न द्या म्हणून करू. आता तुम्ही दोघंही जण तिची काही वकिली करू नका आणि मला काही तिचं सांगू नका तुम्ही असं तसं फलान दिसताना. हा तुम्हाला जर एवढा हुडका येत असेल तर तुम्ही वागवा दिले. हा मला शांतपणा शिकू नका.
अरे बा हा वकिलीचा विषय नाही ना, तुझ्या कर्तव्य आहे ना, बापाचा कर्तव्य आहे ना. पोरी संकटात सापडली तर बापच धावून जात असते ना लेका. तू तर लेका पुरा निर्दयी झाला लेका. मग पोरीनं चुकी केली तर मग काय ते लेका जन्मभर शिक्षा देशील काय लेका? हा
कर्तव्य कधी असतं? मी ना स्वतः तिचं लग्न लावून दिलं असतं आणि तिच्या नवऱ्यानं जर तिला काय केलं असतं तर म्या त्याला घरी जाऊन मारला असता. पण ते पाहून जायला ना लोफर कामं केली तिनं. हा स्वतःच पोरगा निवडला, स्वतः त्याच्याबरोबर लग्न केलं, Love मॅरेज केलं ना तिनं. हा मला घेतलं का विचारात? मला विचारलं होतं का तिनं? हा मग काल मी ती तिच्या नादात पडू, मेली ते गेली. गड्या असं बोलल्यानं चालत नाही वा. काय रे, काय बोलून काय राहिलं का तू? धन्यवाद, हात जोडतो वा. आता विषय काढला तर काढला, आता डबल विषय काढू नका. मेली तर मेली, राहिली तर राहिली, मला काहीच घेणं देणं नाही. हा ज्या दिवशी मरीन त्या दिवशी पुरायला मला सांगा. हा कोण्या डवात जीव देते तर मी येईन लागलं असतं लागलं असतं बैवन गिवन करतो मी. हा पाचशे हजार खर्च करीन लागलं असतं, गायला पंगती देतो तुम्हाला खाणं असेल काही तर. हा पण तिचा विषय आपल्याला अजिबात काढायचा नाही. हा चाललो मी, जय हिंद जय भारत, चालतो.
आई उठली सुटली की त्या महापुरीच टुपरू सांगतात मला अशी तसं. अरे काय काय तू काय हं? हं? काय पोहून गेली मेली. भाऊ हे केस काही लाईनवर येत नाही हो.
जाऊ दे बा, शांतारामनं जे केलं तेच बरोबर आहे रे बा, हे काही खरं नाही.
शांता शांता व
काय हो, काय म्हणता?
पाय ना आपल्या घरी कोण आलं तर पाय ना, हे परी आली ना आपल्या घरी.
काय हो, या माणसानं काय आणलं मग बेली आता माझ्या डोकं जाय बरे काम ना काम. हो ना हो ना, कशी काय आली परी?
अव हे आता आपल्याच घरी राहणार आहे, दत्तक घेतलं असं समज तू इले आता मी ना.
कसं बापा, मला काही सांगणं नाही सवरणं नाही ना, अचानकच असं सांगायला तर पाहिजे की नाही तुम्ही ना मला. अचानकच म्हणून राहिले दत्तक घेतल्यासारखं आहे आता. शांताराम काका तुम्ही राहूच द्या आता, मला जाऊ द्या, तुम्ही उठून जाऊ द्या मला उठून.
हो या पोरीवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. नवऱ्यानं काढून दिलं घरून, मायबापाने काढून दिलं, जाईन ती कुठे जाईन ते पोरगी सांग ना तू. हा आहे का आपल्याशिवाय पोर आहे मग? आणि तसंही कसा आपल्या घरी काही पोरगी नाही. हा, म्हटलं मग चाल बाप्पा बाई मी वागवतो बापा तुले. हा आपल्याला पाहिजे होते की नाही कोण ना कोणी आपल्या घरी. तुले कसं सहारा होते बा या पोरीचा कामा धंद्यात साऱ्या गोष्टीत. हा तुला टेन्शन नाही मग. हा डोक्याला झंड बाम नाही. मला कसं लवकर गरम गरम खायला भेटत नाही ना पोरगी जर आपल्याकडे राहिली तर.
हे कामधंद्याचं मग पाहू ना आपण, पण हिले हिच्या मायबापानं आणि हिच्या नवऱ्यानं काऊन काढून दिलं बा, काऊन काढून दिलं? मावशी आता काय सांगू मी माय, आता मी ना त्या भाण्यासोबत लग्न केलं बापा, Love मॅरेज, तेच भोगा लागून राहिलं मला आता. त्यानं दिलं घराच्या बाहेर काढून, मायबापाच्या घरी गेली, मायबापाने मला अंदर घेतलं नाही बापा घरात. मग काय मायबापाने दिलं ना काढून, मग कुकडे जाऊ?
ऐकलं तू ना, ऐकलं? हा किती बेकार स्टोरी आहे त्या पोरीची. हा आता त्या पोरीनं मनानं लग्न केलं तर काय गुन्हा केला काय? माय बापाला समजायला पाहिजे होतं, त्या स्वतः नाही दिलं माय नाही दिलं काढून, काय करीन पोरगी मग? हा? जीव द्यायला गेली तिथे पोरगी. आम्ही ना वाचवलं बापा दिलं कसं तरी. चाल म्हटलं बापा मा घरी मी वागवत तुले.
बापा बरं केलं तुम्ही, बरं केलं तिला इकडे आणलं तर आपणच वागवू तिले, काही टेन्शन नको घेऊ परी, तू आमच्याच घरी राह आता.
बापू बापू लगीन लगीन बापू त्या सुरू आता याचं लगीन लगीन. हा मला का हे काही सुचत येत नाही भाऊ मला. त्याचा पहिले झमका लागते मला आता. विषय काय नाही याचा, याचं मनात तिसरंच चालते काहीतरी.
लग्ने चुप बसत जायना रे. हा मधात भादरेची सवय आहेच का रे तुला? चुप बस बरं. परी असं करतात काय? हा मायबापानं दिलं दिलं काढून बरं त्या भाण्या नाही दिलं तुले, पण मग त्या दोघांनी दिल्यावर तुला जीव द्यायचं काय काम आहे? हा जीव द्यायचं काय काम आहे? जीव का बार बार भेटत असते का? आपला जन्म एकचदार भेटत असते आणि तू जीव द्यायला गेलती? केल सवरेलाच बा तू. हा जीव द्यायचं काही काम नाही ना, एवढी काही ना समज नाही बा तू, सगळं समजते तुले, मग तू जीव द्यायला का आले गेलती बरं? मावशी चुकलं ना माय, मला अळ नाही झालती ना, म्हणून मग कसं मी जीव द्यायचा निर्णय घेतला होता बा.
दे आता काही जास्त चौकशा करू नको बरं. घे बरं त्या पोरीला घरात काही खाऊ पिऊ घाल. हा उपाशी तापाशी आहे बिचार किती दिवसाची फिरून राहिली. हा चालो अशा चालो पोरी पोरी चालो बाई.
बरं बापा, तुम्ही म्हणसान तसं. चाल बरी, चाल चाल बरं घरात.
मित्रांनो, यापुढील जर भाग तुम्हाला बघायचा असेल तर कमेंटद्वारे आम्हाला कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी गगन आव गगन, माझ्यासाठी पोरगी पहा बरं लवकर, माग असं झमकून द्या लगन. हा गगन.
किरण.